लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं की जयंत जान्हवीला म्हणत असतो की तू 2 दिवस माझ्यापासून दूर होतीस आणि मला हा विरह हा सहन होत नाही आहे, मला त्याचा फार त्रास झालेला आहे, त्याच्यामुळे मी आता आपल्या दोघांचे हात बांधत आहे. हे पाहून जान्हवीला खूप मोठा धक्का बसतो. पुढे जयंत म्हणतो की तुझं माझ्यावर जर खरं प्रेम असेल तर तुलासुद्धा हा त्रास वाटणार नाही. त्यावेळेस जान्हवी म्हणते की जयंत, माझा हात खूप दुखत आहे, मला सोडून दे. त्यावेळेस जान्हवी आणि जयंत दोघं मिळून भांडे घासत असतात आणि जयंत जान्हवीला घास भरवत असतो. जान्हवी आता मनातल्या मनात ठरवत असते की आज ही जान्हवी तुझ्या नजरेच्या टप्प्यातून पूर्ण गायब होणार आहे. तू जेव्हा ऑफिसमधून येशील तेव्हा तुला ही जान्हवी कुठेही दिसणार नाही. तुझं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत खूप वेगळी आहे आणि त्याचा मला खूप त्रास होत आहे. माझा जीव इथे घुसमटत आहे आणि मी आता तुला सोडून नक्की आज जाणार आहे, असं जान्हवीने ठरवलेलं असतं. जयंत आता ऑफिसला निघून जातो, हात सोडतो आणि ऑफिसला निघून जातो. काय आता जान्हवी स्वतःची सुटका करून घेण्यासाठी कोणती नवीन पावलं उचलणार आणि ती पळून जाण्यामध्ये यशस्वी होणार का, हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.